नमस्कार फ्रेंड, कशा आहात सर्व? सर्व मजेत आहात ना? हो, मजेत असायलाच पाहिजे, कारण आता दिवाळी आहे, तर मजेत तर सर्वांना असायलाच पाहिजे. तर माझ्या मिनी व्लॉगमध्ये स्वागत आहे सर्वांचं. तर दिवाळीचा हा व्लॉग आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचा. तर प्लीज तुम्ही कशा प्रकारे दिवाळी साजरी केली आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघत आहे हे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. अशा प्रकारे आम्ही छानपैकी दिवाळीची लक्ष्मीपूजनाची मांडणी केली आहे. तुम्ही पण केली असेल छान. आमच्याकडे सोपी आणि सिंपल असते लक्ष्मीपूजन. तर अशा प्रकारे आम्ही छान लक्ष्मीपूजनाची मांडणी केली आणि दिवाळीचा व्लॉग टाकायला मला जरा उशीर झाला आणि याच्या आधी पण मी व्लॉग टाकायचा प्रयत्न करत होते, पण ते जमलं नाही. पण यानंतर मी रोज डेली व्लॉग टाकेल. आणि हे आमचे देवघर आहे, जिथे आम्ही छोटीशी लक्ष्मीपूजनाची मांडणी केली वरतीच आणि सिंपल असं आमचं सोबर असं देवघर आहे. तर तुम्ही पण असेच केलं असेल मांडणी. इथे छान छान आम्ही फोटोज काढले, आरतीची थाल घेऊन पोज देऊन ते नवी नवी बाया लेडीज म्हटलं की फोटो झालेच, त्यात काही शंकाच नाही. नंतर इथे मग आम्ही झाड लावलं, रील आणि मी थोडी गेली झाड लावायला, पण रुद्राच्या पप्पाने झाड लावलं. आणि रीलच्या नादामध्ये तुम्ही हे विसरून जाऊ नका की ते फुटू पण शकते, त्यांचा काही भरोसा नसते, फुटू पण शकते. तर आपल्या मुलांना वगैरे सगळं सांभाळून फटाके फोडा, जेणेकरून ते तुम्हाला हानिकारक होणार नाही, तुम्हाला आणि तुमच्या परिवारालासुद्धा. नंतर आम्ही ते थोडी फुलझडी लावायला घेतली, ते लावली आणि छान प्रकारे अशी दिवाळी आम्ही साजरी केली. मस्त फटाके वगैरे फोडून रुद्र मला उलटा थांब म्हणत होता की लावू नको म्हणून, पण तरी मी लावली. म्हणजे त्याला किती कळते की ते अंगावर पण येते किंवा ते हा असते असं लहान बाळांना समजतेच. इथे मी रांगोळी काढली होती. नंतर मग फुलझडी लावली. फुलझडी थोडीशी रील्स काढण्यासाठी मी ते गोल गोल फिरवली. रुद्राला पण मला द्यावंसं वाटत होतं, पण तो घेत नव्हता, तरी पण मी त्याला देण्याचा प्रयत्न केला, देण्यासाठी द्यायला गेली. नंतर मग तो घे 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 बोलली तर नाही. हा छोटा मुलगा आहे, तो माझ्या रुद्राचा फ्रेंड आहे, आमच्या घराशेजारीच राहते. तो पण आला आमच्याकडे दिवाळीसाठी. रुद्राने त्याला ए ए करून बोलवले. दिवाळीला घे बोलली, रुद्राला घे बोलली तर तो घेत नव्हता. नंतर मग इथे रुद्राचे पप्पा झाड लावत होते, झाड लावलं आणि सगळीकडे रील्स हा प्रकार खूप चालू आहे दिवाळीमध्ये. तर फुगेला झाड लावायचा आणि चक्र लावायचा, त्यापाशी उभं राहायचा. पण हे असे पण व्हिडिओज बघा जे फुटतात, जे कोणाच्या केसाला लागते लेडीजच्या आणि कोणाच्या फुटकून फेसलासुद्धा त्याचा चटका बसू शकतो. याची काळजी नक्की घ्या आणि छोटे मुलांना तर फटाकेपासून लांबच ठेवा.
त्यांना त्याचा त्रास होणार नाही याची दक्षता घ्या. आणि इथे आम्ही छान असे फॅमिली फोटोज काढले. रांगोळीवर पण दिवे ठेवून छान फोटोज काढले. नवीन नवीन पोज देऊन, जुन्याच पोज आहे पण माझ्यासाठी नवीनच होत्या त्या. ते असं ट्राय केलं आम्ही फोटोज. रुद्राने पण काही फोटो काढले. रुद्र रांगोळी मोडत होता पण तरी आम्ही त्याला मोडू दिली नाही. त्याला मजा वाटत होती रांगोळी मोडायला. तर त्याला असं वाटायचं की रांगोळी मोडली की मम्मी मागे धावेल आणि मारेल मला. मग मी पण थोडी फुलझडीने असे पोस्ट दिली. नंतर अशा प्रकारे आम्ही छानपैकी घराला सिरीज लावली, छोटी आणि सिंपल. आमचं घर खूप छोटं आहे तरी पण आम्ही त्याला सिरीज लावली. सिरीज लावल्याशिवाय घरात दिवाळी आलीशिवाय दिवाळी आलीसारखी वाटत नाही. दरवाजाला लावा, माळा लावा तुम्ही, तेव्हाच दिवाळी आली असं वाटते. आणि मुलांसाठी तर हे केलंच पाहिजे. आपलं काय काही सेलिब्रेशन हे झाल्यानंतरच आपल्याला समजते की आपल्याकडे दिवाळी आली. आपण जर केलं ते आपले मुलं करतात. आणि आपण जसं दिवाळीमध्ये जसं करत गेलो, आपली जशी आई वडील करत होते आतापर्यंत, दिवाळीमध्ये सिरीज लावायचं, सजवायचं, साफसफाई हे सगळं आपण चालवत असतो. त्यामुळे आपण केल्यानंतरच आपले मुलं करतात हे पण नक्की तसंच आहे. इथे रुद्राचा फ्रेंड आणि त्याची रुद्राची मैत्रीण होती, ती पण फुलझडी घेऊन आली होती, ती पण त्याला देत होती. ही त्याने पकडली पण तरी पण तो भीत होता. मग असे आम्ही छान छान पोज देऊन फोटो काढले, झाड लावले छान छान. मुलांना बाजूला ठेवा तर हे मी नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. चक्र लावले, चक्र पण खूप छान फिरत होते. फुटले तर कोण काहीच नाही, पण छान फिरत होते. तरी आम्हाला एक भीती होती फुटेल म्हणून, पण ते फुटले नाही. अशा प्रकारे आम्ही छानपैकी दिवाळी साजरी केली. नंतर फोटोज काढले छान छान पोज देऊन. आणि मग काही नाही, मामाच्या गावाला आम्ही सगळे जाऊन आलो. आता रुद्राच्या मामाच्या गावाला, माझ्या मामाच्या गावाला, रुद्राच्या आजी आजोबाच्या गावाला. तर प्लीज मला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज.